राम राम. आत्तापर्यंतच्या होऊन गेलेल्या सर्व मोठ्यात मोठ्या ऋषी मुनी आणि तपस्वींनीसुद्धा सर्व प्रकारचे जप तप अनुष्ठानं उपासना आराधना करून शेवटी विश्राम जो घेतला तो रामनामामध्येच घेतला. रामनामामुळे काय काय पुण्यफळ प्राप्त होतं ते थोडक्यात जर सांगायचं झालं तर रामनामामुळे सर्व वेदांचे अध्ययन केल्याचे पुण्य, सर्व तीर्थांचे दर्शन आणि तीर्थस्नान केल्याचं पुण्य, सर्व प्रकारचे यज्ञ दान केल्याचं पुण्य सर्व काही सहजासहजी शीघ्रतेने प्राप्त होतं. त्यामुळे सामूहिक रामनाम उपासना आपापल्या घरात आपापल्या घरवाल्या सदस्यांसोबत त्वरित आरंभ करा आणि रामनामाचा फायदा घ्या.